नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वशीकरणाचा उपाय सांगणार आहे. तुम्हाला आवडत्या व्यक्तीला वश करण्यासाठी या उपायाचा खूप सारा तुम्हाला फायदा होणार आहे आणि तुमची आवडती व्यक्ती तुमच्या वशमध्ये देखील येणार आहे. परंतु हा जो उपाय करत आहात, हा उपाय करताना आपल्या आवडत्या व्यक्तीला आपल्याविषयी थोडी तरी आत्मीयता असली पाहिजे, तेव्हाच तुम्ही हा उपाय करू शकता. एखाद्या व्यक्तीला त्रास देण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीचा मानसिक छळ करण्यासाठी, त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीकडून काहीतरी हिसकावून घेण्यासाठी आपण हा उपाय अगदी करणं पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुम्ही असं काही केलं तर त्याचे जे रिझल्ट आहे ते तुमच्यावरती उलट होऊ शकतात. यासाठी तुम्ही हा उपाय अगदी काळजीपूर्वक करायचा आहे आणि आवडत्या व्यक्तीला वश करण्यासाठी, त्याचबरोबर जर तुमचे सतत सतत एखाद्या व्यक्तीसोबत कटकट भांडणे होत असतील, त्याचबरोबर घरामध्ये देखील जर सतत नवरा बायकोमध्ये भांडणे वगैरे होत असतील तर अशा वेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करायचा आहे शनिवारच्या दिवशी. शनिवारच्या दिवशी आपण आपल्या पायाचा जो पंजा आहे, बोटाच्या खालचा भाग उंच जो असतो त्या भागावरती आवडत्या व्यक्तीचं नाव आपण लिहायचं आहे. हा उपाय तुम्ही शनिवारच्या दिवशी करायचा आहे आणि आपल्या पंजावरती आवडत्या व्यक्तीचं नाव लाल पेनने लिहायचं आहे आणि हनुमान चालिसामधला चौपाई जो मंत्र आहे तो आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तो जो मंत्र आहे तो तुम्हाला कुठल्याही हनुमान चालिसेमध्ये किंवा नेटवरती तुम्ही सर्च केला तरी देखील तो तुम्हाला जो मंत्र आहे तो तुम्हाला सहजरित्या भेटून जाईल. हा जो उपाय आहे तो तुम्ही सलग अकरा दिवस करायचा आहे आणि एकशे आठ वेळा हनुमान चालिसामधील चौपाई म्हणायची आहे मनातल्या मनात. आणि हा उपाय करताना तुम्ही चालत चालत फिरत फिरत हा उपाय करायचा आहे, परंतु अगदी मनापासून हा उपाय केलात तर तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीला वश करण्यासाठी, आवडती व्यक्ती तुमच्या वशमध्ये येण्यासाठी तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका वशीकरणाच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.